या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी.
शिर्डीमध्ये अज्ञातांनी माजी खासदार सुजय विखे यांचे चक्क बॅनर फाडलेत. शिर्डी शहरातील लक्ष्मीनगर भागातील हा प्रकार आहे. लक्ष्मीनगर भागामध्ये अज्ञातांकडून हे बॅनर फाडण्यात आले. त्यासोबतच परिसरातील दुचाकींचीही तोडफोड करण्यात आली आहे. सुजय विखे समर्थकांनी याबाबत पोलिसात धाव घेतली आणि पोलिसांकडून या संपूर्ण प्रकरणाचा तपास सुरू आहे. अज्ञातांकडून अशा प्रकारे सुजय विखे यांचे बॅनर फाडण्याची घटना तसंच दुचाकींची तोडफोड करण्याची घटना घडल्यामुळे नक्की यामागचं कारण काय आहे याचा शोध आता पोलीस घेत आहेत. गणपती विसर्जनाच्या मिरवणुकीमध्ये डॉल्बी लावणाऱ्या 77 जणांवर गुन्हे दाखल झालेत. लातूरच्या मुरुडमधील 77 जणांवर हे गुन्हे दाखल करण्यात आलेत. डॉल्बी लावण्यास बंदी केल्यानंतर सुद्धा अनेक मंडळांनी डॉल्बी लावलेला होता. मुरुड शहरातील बाजारपेठ बंद आहे. गुन्हे मागे घ्यावेत अशी मागणी केली जाते. लातूरच्या मुरुडमध्ये विसर्जन मिरवणुकीमध्ये डॉल्बी लावण्यात आलेले होते. आता त्याला मनाई करण्यात आलेली होती, मात्र तरीसुद्धा अशा प्रकारे डॉल्बी लावल्यामुळे या विरोधात आता गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. मात्र अशा पद्धतीने ही कारवाई केल्यामुळे या ठिकाणची दुकानं जी आहेत ती बंद ठेवण्यात आलेली आहेत. या निर्णयाचा सर्वत्र निषेध केला जातोय आणि गुन्हे मागे घेण्याची मागणी केली जाते. नाशिकच्या सिन्नर तालुक्यात बिबट्याची दहशत वाढत चालली आहे. गेल्या 24 तासामध्ये बिबट्याच्या 2 हल्ल्यांनी खळबळ माजली आहे. एका हल्ल्यामध्ये 10 वर्षीय मुलाचा मृत्यू झालाय, तर दुसऱ्या हल्ल्यामध्ये 6 वर्षीय मुलगा हा गंभीर जखमी झालाय. पानसाळे गावामध्ये रविवारी रात्री घरासमोर खेळत असलेल्या 10 वर्षीय सारंग थोरातवर बिबट्यानं अचानक हल्ला केला होता. त्यामध्ये गंभीर जखमी अवस्थेमध्ये त्याला रुग्णालयात नेण्यात आलं, पण उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला. खळंगली गावामध्ये सुद्धा सोमवारी सकाळी 6 वर्षीय शिवबोस याच्यावर बिबट्यानं हल्ला केला, त्यामध्ये तो गंभीर जखमी झालाय. या शिवला तत्काळ नाशिकच्या जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. या सलग 2 घटनांमुळे सिन्नर तालुक्यात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. नागरिकांनी वन विभागाकडे तातडीनं या बिबट्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी केली आहे.
पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा Police Maza News.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत.
बीडच्या जिल्हा कारागृहामध्ये नेमकं काय चाललंय हा प्रश्न सध्या निर्माण होतोय. इथला एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. यामध्ये कारागृहामध्ये कारागृह अधीक्षक पेट्रस गायकवाड यांचे खाजगी वाहन एका कैद्याकडून धुतलं जात असल्याचं समोर आलंय. सचिन कदम हा कैदी गंभीर गुन्ह्यामध्ये 10 वर्षांची शिक्षा जिल्हा कारागृहामध्ये भोगतोय. याच कैद्याकडून कारागृह अधीक्षकांची खाजगी गाडी धुतली जाते. शिवाय हा कैदी कारागृहाच्या परिसरामध्ये मुक्त संचार देखील करत असल्याचं या व्हिडिओमधून दिसून येत आहे. 2 दिवसांपूर्वीच कारागृह परिसरामध्ये मोठमोठ्या झाडांची कत्तल केल्यामुळे गायकवाड वादामध्ये सापडले होते. आता या प्रकरणाचा विभागीय कारागृह उपमहानिरीक्षकांकडून आढावा घेण्यात आलेला आहे आणि आता त्यानंतर हे प्रकरण सुरू झालेलं आहे. याचा तपास आता सुरू झाला आहे. समृद्धी महामार्गावरून जाणाऱ्या वाहनांमधून सामानाची लूट करणाऱ्या एका आंतरराज्य टोळीचा वाशिम पोलिसांनी पर्दाफाश केलेला आहे. यामध्ये टोळीतील 6 जणांना पोलिसांनी अटक केली, ज्यांच्याकडून लाखो रुपयांचा मुद्देमाल देखील जप्त करण्यात आला आहे. काही दिवसांपूर्वी समृद्धी महामार्गावर एका ट्रकमधून 2.5 कोटी रुपयांचे व्हॅक्सिन बॉक्स या टोळीने चोरले होते आणि या प्रकरणी तक्रार दाखल करण्यात आली होती. आरोपींनी महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक आणि गुजरातमध्ये अशा प्रकारच्या चोऱ्या केल्याचंही देखील कबूल केलेले आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मध्य प्रदेशातल्या देवस्थळी इथली ही टोळी आहे आणि ही टोळी इथे अशा पद्धतीनं चोरी करण्याचं प्रमाण करीत होती आणि आता पोलिसांनी यावर कारवाई केली आहे.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.